मोठ्या उत्साहात साजरा होत आहे.
जे पी ग्रुप मित्र मंडळाच्या माध्यमातून गेली सव्वीस वर्ष या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरी होत आहे. यंदाचं सत्तावीस वर्ष. या दहीहंडीमध्ये अनेक पथकं येऊन गेली. आज दिवसभरात एकशे सात पथकं येऊन सलामी दिलेली या ठिकाणी. आज दहीहंडीमध्ये सत्वगुण आहे. या सत्वगुणाच्या दहीहंडीबरोबरच आज आम्ही आजदेगाव आजदेपाड्यातील अनेक समस्या आहेत, या समस्यांची आज दहीहंडी बांधलेली आहे. आणि या दहीहंडीमध्ये प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न आणि आरोग्याचा प्रश्न, या प्रश्नाला मी हात घालून ही दहीहंडी आज उभारलेली आहे आणि आज या समस्यांचं निवारण करण्यासाठी आज दहीहंडी फोडणार आहे.
गोविंद पथकांचा उत्साह दिसून येत आहे.
तुम्ही आज बघितलं असेल, ठाण्याला संस्कृती मंडळ आणि भांडूपला दहा थरांची हंडी लावून आज विश्वविक्रम झालेला आहे. दहीहंडीला साहसी दर्जाचा, साहसी खेळाचा दर्जा प्राप्त क- झालेला आहे. आणि आता तुम्ही हा उत्साह बघत असाल. आज आमचे जयंता पाटील गेले सत्तावीस वर्ष सत्तावीस वर्ष ते हंडी करतात. खरं म्हणजे त्यांचं कौतुक करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे की मोठ्या हिमतीने त्यांनी या सर्व गोविंदांना साथ दिलेली आहे, त्यांच्या पाठीशी उभे आहेत. मी त्यांचं खरोखर अभिनंदन करतो आणि या सर्व गोविंदा पथकांच्या मेहनतीला खरोखर सलाम आहे. आता तुम्ही बघितलं, एका फटक्यात सहा थर लावले. फक्त आमच्या महेशदादा पाटलांनी विनंती केली की सहा थर लावा, एका फटक्यात सहा थर लावले. खरोखर त्यांची मेहनत आणि हे मेहनत करत असतात, त्यांचं हे यश आहे. त्यांना सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.